हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान सकाळची सुरुवात अशी झालेली आहे. हे बघा, शेंगा निवडायच्या राहिल्याच होत्या. ह्या आहेत बीन्सच्या. तुम्हाला आवडतात की नाही नक्की सांगा. माझ्या तर पोरींना प्रचंड आवडतात आणि पहिले तर खरं मला आवडतच नव्हत्या, पण ज्या वेळेला मी पहिल्यांदा बनवले आणि अशा पद्धतीने बनवले जे की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावं म्हटलं. आणि सकाळची घाई होती, कामात काम हे असं वाढलं बघा. तर तुमचं असं होतं का नाही नक्की सांगा, कारण सकाळची टिफिनची घाई आणि इथे पाणी पण सकाळीच येते ना माझ्याकडे, तर पाण्याची घाई आणि त्यात बघा असं माझं दूध उतू गेलं. तर हे क्लीन केल्याशिवाय काय मला स्वयंपाक पुढे करायला मन मानतच नाही. पहिलं तर मग हे क्लीन करून घेतलं आणि नंतरच मग ही भाजीची तयारी करून ठेवलेली साईडलाच ठेवली आणि मग असं भाजी करायला घेतली. तर पहिले तर मी इथे बघा तेल टाकलं आणि थोडेसे जिरे टाकले, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आणि एक टोमॅटो कट करून घेतला. आणि बीन्सच्या ज्या शेंगा आहेत ना ते मी अगोदरच धुवून ठेवत असते आणि नेहमी तुमच्यासोबत मी ते शेअर केलेलंच आहे. मी ओट्यावरती छान अशा सर्व भाज्या निवडून धुवून ठेव धुवून ठेवत असते ओट्यावरती आणि मग निवडून ठेवत असते. तर पहिले तर इथं कांदा लालसर होऊ दिला आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो पण टाकला आणि थोडासा परतून घेतला टोमॅटो. त्यानंतर मग इथं टाकणार आहे त्यामध्ये शेंगा निवडून घेतलेल्या बीन्सच्या. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. मी अशी साधी सिंपल पद्धतीनेच करते, खूप छान लागते. आणि साईडला पीठ मळून ठेवलेलंच आहे चपातीसाठी. तर अशी बघा आता ह्या तेलामध्येच मी पाच मिनिट ह्या बीन्सच्या शेंगा परतून घेणार आहे. आणि इथं मी शेंगदाण्याच्या कुटाचा आणि पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. तर असं छान परतून घेतल्याच्या नंतर इथं जाणार आहे याच्यामध्ये ते म्हणजे लाल तिखट. एक चमचा लाल तिखट टाकायचा. तुम्हाला जास्त ह तिखट हवं असेल तर तुम्ही आणखीन जास्त टाकू शकता. तर मुलींसाठी जास्त तिखट मी बनवत नाही, मीडियमच बनवते. तर इथे एक चमचा लाल तिखट टाकला आणि थोडीशी हळद टाकली. आणि इथं मी जे नेहमीप्रमाणेच कोथिंबीरचं मीठ टाकते. कोथिंबीर, लसूण आणि आलं घालून असं मी मीठ वाटून ठेवत असते. आणि ते मीठ खरंच भाज्यांना त्या वेळेला खूप बरं पडतं. पटपट लसूण सोला वगैरे सकाळी काही होत नाही, त्यामुळे असं एक आठ दिवस जाईल असं हे मीठ तयार करून ठेवते मी, त्यामुळे काही होत नाही मिठाला. आणि अशा मिठाने ना ह्या खूप भाज्या टेस्टी होतात बरं का. माझा तर हा अनुभव आहे आणि प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ज्याच्या त्याच्या पद्धतीने. कोणी लसूण ठेचून टाकतं नुसतं फोडणीला, तर मी असं वापरते माझ्या पद्धतीनं. तर असं छान असं परतून घेतल्याच्या नंतर इथे मी झाकण ठेवून वाफवून घेण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत पीठही भिजत आहे. बाहेरचं स्वच्छ असं पुसून घेतलं आणि बघा नवरात्रीतला आजचा तिसरा दिवस आहे आणि आजचा रंग आहे निळा. तर अशी निळ्या कलरची छान अशी मी रांगोळी काढलेली आहे बाहेर, तुम्ही पाहू शकता. आणि आतमध्येही देवाच्या समोर अशी रांगोळी काढली. ज्या दिवशी जो कलर आहे त्या दिवशी मी त्या त्या कलरची रांगोळी काढते आणि त्या त्या कलरचे फुलं मिळाले जे मिळतील ते मी वाहते. तर असे आजचे एकदम परफेक्ट नाही पण थोडीशी मिळती जुळती देवाला इथं फुलं वाहण्यासाठी मला मिळालेले आहेत आणि तेच मी इथं देवाला वाहिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर छान अशी माझी इथं पूजा, म्हणजे आपले देव तर धुवायचे नसतात, नऊ दिवस हलवायचे नसतात, तर अशी फुलं मी चेंज करत असते. आणि आपल्या दीप नंदादीप तर चालूच असतो दिवा, तर त्यामध्ये तेल टाकायचं आणि दिव्याचीच काजळी वगैरे आलेली ती काढायची. तर अशा पद्धतीनं सेवा वगैरे देवाची असेल, आपली देवीची असेल, स्वामींची असेल, ती सेवा मी करून घेतली. आणि त्यानंतर इथं आरती पण करून घेतली. तर असं छान सकाळी वेगळीच पॉझिटिव्हिटी वाटते घरामध्ये, अशी आरतीही करून घेतली. तर अशी माझी पूजा संपन्न झालेली आहे. आणि त्यानंतर जो करायचा म्हणजे उर्वरित स्वयंपाक, तो अहोंचा उपवास आहे, तुम्हाला मी मागे सांगितलेच आहे. तर इथं अहोंच्या उपवासासाठी मी इथं बनवत आहे म्हणजे टोमॅटोची भाजी. तर अशी फक्त मी इथे टोमॅटोचीच भाजी बनवणार आहे. तर थोडंसं तेल टाकलं आणि एक टोमॅटो जिरे टाकून थोडीशी फोडणी दिली आणि एक टोमॅटो कट करून त्याच्यामध्ये टाकला आणि लाल तिखट, मीठ आणि थोडंसं कूट टाकलं आणि छान अशी रबरबीत आपली टोमॅटोची भाजी बनवून घेतली. आणि इथे पाहू शकता भगरीच्या भाकरी एकदम टम्म कशा फुगलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र, खूप सुंदर होत आहेत. तर अशा भाकरी बनवल्या आणि इथं टोमॅटोची भाजी, काकडी आणि आपला बटाट्याचा चिवडा असा होऊनचा आजचा भगरीची भाकरी अशी होऊनचं फराळाचं होतं. तर ते त्यांना दिलं. नंतर बाहेर पाहिलं तर ऊन पडलं होतं म्हणून असे आपली डाळ उन्हाला ठेवली, कारण आपण पावसाळ्यात उन्हाला डाळ ठेवू शकलो नाही, कारण की पाऊस खूप होता आणि जेव्हा दसरा काढला होता तेव्हा ठेवू शकलो नाही. त्यामुळे म्हणलं आता ऊन आहे तर ठेवून घ्यावं, कुरड्या असतील, पापडं असतील, आता हळूहळू असं उन्हाला घालून ठेवावं. त्यानंतर थोडासा पाऊस चालू झाला, मग जेवण केलं, बाहेर जायचं होतं म्हणून पाहिलं तर पाऊस चालू होता. मग म्हटलं चला जेवण करूयात आणि ओटा भांडे क्लीन करून घेतले, जेवण केलं. तर चला म्हटलं आता बाहेरची जी कामं आहेत ती करून घ्यावं. तर निघाले. तर निघाल्याच्या नंतर बघा इथे परत चालू झाला होता तो म्हणजे पाऊस. तर छत्री घेतली आणि आम्ही निघालो. तर निघाल्याच्या नंतर पाऊस थोडा थोडा सुरूच होता. नंतर थोडासा पाऊस थांबला तर माझी काही कामं करायची होती ती कामं केली आणि चला म्हटलं आलोच आहे तर देवीचं दर्शनही घ्यावं, कारण पहिल्या दिवशीही मला जाता आलं नाही, काही कामं होती. आणि कसं सकाळी सकाळी आपल्याला जायचं असतं, मग माझी तर इच्छा सकाळी जायचीच असते, पण काही सकाळी जायला जमलं नाही पहिल्या दिवशीही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी दुपारी जायला निघाले, आहोंचा फोन आला, तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, जर नसेल पाहिला तर नक्की पाहून घ्या. इथं आल्या आल्या एवढं छान प्रसन्न वाटत होतं ना, काही सांगू नका. खरं त्याच्या ज्या त्या वेळेला जे ते दैवत जागृत असतं म्हणतात, ते काही खोटं नाही बरं का. तर इतकं छान प्रसन्न वाटत होतं आल्यानंतर देवीच्या दर्शनाला, इतकं समाधान वाटत होतं. आले इथे आणि छान असं देवीचं दर्शन घेतलं आणि थोडी दुपारचीच वेळ असल्यामुळे ना अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती आणि एकदम निवांत शांतपणे माझं दर्शन इथे झालं आहे आपल्या देवीचं. आणि बघा इथे आपल्या घरी घटस्थापना होत नाही, गावाकडे होत असल्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे की माझ्याकडं जो आपल्या कुलस्वामीने आपल्या तुळजाभवानीचा फोटो आहे त्या फोटोचीच मी पूजा करते आणि तेच माझं इथं आता नवरात्रामध्ये सेवा तीच सुरू आहे, तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर मग इथे घट घटाचीही ते मला पूजा करायला आणि दर्शन घ्यायला इथं मिळालं, खूप छान वाटलं, दर्शन घेतलं. आणि आता इथे तुम्हाला मी जो देखावा आहे तो मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. जय मल्हारचा इथं त्यांनी असा देखावा केलेला आहे, किती छान बघा. तर असं सुंदर इथे देखावा केलेला आहे. चला म्हटलं तुमच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा घेऊयात म्हणून असा व्हिडिओ घेतला. तुम्ही पाहू शकता असं डेकोरेशन इथे केलेलं आहे आणि तुम्हीही आपल्या देवीचं दर्शन घ्या बरं व्हिडिओच्या माध्यमातून. तर असं छान इथं दर्शन आमचंही झालं. मग थोडा वेळ इथं बसलो आणि नंतर आम्ही जायला परत निघालो दर्शन घेऊन पुन्हा एकदा. तर खूप छान वाटत होतं निघालं आणि निघता निघता रस्त्यामध्ये मला दिसला तो म्हणजे ओल्या शेंगाचा, भुईमुंगाच्या शेंगाचा गाडा. तर तुम्ही काय म्हणता, भुईमुंगाच्या शेंगा म्हणता का? तर अहोंचा उपवास आहे म्हणून मी घेऊन आले. आणि चला उर्वरित कामाला आता इथे सुरुवात झाली. दिवाबत्ती झाली, आल्यानंतर फ्रेश होऊन फ्रेश होऊन दिवाबत्ती केल्याच्यानंतर इथे पाहिलं तो जाताना मी साबुदाणा भिजत टाकला होता. अहोंना साबुदाणा भरपूर असा आवडतो बरं का, पण तोच चांगला नाही नेहमी खाणं म्हणून, म्हणजे सकाळी दुपारी संध्याकाळी असं ते बरोबर नाही म्हणून मग मी संध्याकाळचंच त्यांना साबुदाण्याची खिचडी देते आणि दिवसभर भगरीची भाकरी वगैरे अशी भाजी देते. तर हे बघा शेंगा भाजायच्या होत्या म्हणून अशा मी काढून घेतल्या आणि शेंगदाण्याचं कूट पण संपलं होतं, साबुदाण्यासाठी शेंगदाण्याचं कूट लागणार होतं. मग शेंगदाणे भाजून घेतले, साईडला ठेवले आणि त्या त्याच कढईमध्ये आपल्या ओल्या शेंगाही भाजून घेतल्या. शेंगा ओल्या भाजण्यासाठी बराच वेळ लागला बरं का. त्यानंतर इथे तोपर्यंत आपले शेंगदाणे थंड झाले आणि मग शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं आणि पोरींसाठी इथं पाणी उकळायला ठेवलं आणि इथे शेंगदाणे आपले भाजणं सुरू होतं. त्यानंतर मला आठवलं की मिरचीचा ठेचाही करूयात. मग मी मिरच्या काढल्या, देठ वगैरे काढून घेतले आणि मिरच्या पण मी इथं भाजून घेतल्या, म्हणजे तोपर्यंत थंड होईल, जे आपले दुसरे कामं होते ते करून घ्यावं म्हटले तोपर्यंत. तर आम्ही तिघीच जेव जेवायच्या होतो, पोरी आणि मी. तर अहोंना तर उपवास होता, त्यामुळं मग आपल्याला काय करायचं ते विचार करत होते, ठरवत होते काय बनवावं काय बनवावं, कारण स्वयंपाक सकाळचाही काही शिल्लक नव्हता म्हणजे म्हणून आता अहोंसाठी मग इथे बनवायला चालू केली म्हणजे साबुदाण्याची खिचडी. अहोंना साबुदाण्याची खिचडी आणि शेंगा भाजलेल्या त्यांना फराळासाठी दिल्या. मग आमच्यासाठी बनवले आम्ही पोहे आणि सकाळची थोडीशी अहोंची भाजी शिल्लक होती आणि एक चतकोर भाकरी शिल्लक होती अहोंची. आणि हे बघा, हे असं घेतलं खायला पोरींनी, कोणी थोडंसं राहिलेलं शाबू पोहे असं खाल्लं. तर आपण आपल्यासाठी इतका विचार करत नाही ना, जे आहे ते खाऊन घेतो. तर इतरांसाठी आपण सर्व करतो पण स्वतःसाठी म्हटलं की कंटाळा करतो. असंच असतं स्त्रियांचं.